नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
भोसरीवरून बीडला जाणाऱ्या ट्रॅव्हल्स बसवर मध्यरात्री दरोडा. चालक, वाहक, प्रवाशाला मारहाण करत चौघांनी लुबाडले. भोसरी ते बीडला जाणारी ट्रॅव्हल्स बस रात्री पावणे बारा वाजता प्रवासी घेण्यासाठी बकोरी फाटा समृद्धी लॅबसमोर थांबली असताना मध्यरात्री चौघांनी बसवर दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तिघांनी बसमध्ये शिरून प्रवासी व बसचालक, वाहक यांना मारहाण करून लुबाडले आहे. याबाबत भाऊसाहेब युवराज मिसाळ वय सव्वीस वर्षे राहणार मयूर नायगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या बसचालकाने वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी चौघांवर दरोडा टाकल्याचा गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार युवराज ट्रॅव्हल्सचे मालक युवराज भोसले राहणार शाहूनगर बीड यांच्याकडे फिर्यादी हे चालक म्हणून नोकरीला आहेत. त्यांच्या मालकीचे बस घेऊन हे गुरुवारी रात्री आठ वाजता भोसरीहून निघाले होते. बीडला जाण्यासाठी ते वाटेत प्रवासी घेत रात्री पावणे बारा वाजता पुणे अहिल्यानगर रोडवरील बकोरी फाटा येथील समृद्धी लॉजिंग समोर आले असता प्रवाशांना घेण्यासाठी ते थांबले असताना तिघेजण बसमध्ये शिरले. त्यांनी बॉनेट शेजारी बसलेले प्रवासी ऋषिकेश सानप वय चोवीस वर्षे राहणार बीड यांना हाताने मारहाण करून चल पैसे दे असे बोलू लागले. त्यानंतर त्यांच्यातील एकाने फिर्यादी बसचालक त्यांना चल पैसे दे असे म्हणून त्यांच्या शर्टच्या खिशातील पाच हजार पाचशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याचवेळी तिसऱ्याने बस कंडक्टर संतोष ठोकळ वय तेहतीस वर्षे राहणार बीड यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या पॅन्टच्या खिशातील दोन हजार एकशे बावीस रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर तिघे खाली उतरले. त्याचवेळी बाजूने एक स्विफ्ट कार आली. त्यात बसून ते अहिल्यानगरच्या दिशेने निघून गेले. बसचालक व वाहकाने सांगितल्यानुसार दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. घटना घडली त्यावेळी आजूबाजूला मोठी गर्दी होती. अगोदर काही घटना घडली असण्याची शक्यता आहे. त्यातून हा प्रकार घडला असल्याची शक्यता दिसून येत आहे. चोरट्यांचा शोध घेण्यात येत असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांनी सांगितले. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.